नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या 5 शेतीमालाचा बाजारभावाचा आढावा घेणार आहोत. आज आपण हरभरा, गहू, कैरी, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. सरकारच्या धोरणामुळे हरभरा बाजारावरील दबाव कायम आहेत. बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याची आवकही सुधारत असल्याचं व्यापारी सांगत आहेत. आज बाजारात हरभरा 5000 ते 5400 रुपयांच्या दरम्यान विकला गेला. बाजारातील आवकही वाढत आहे. पुढील आठवड्यात आवकेचा दबाव वाढणार आहे. तर दुसरीकडे पिवळा वाटाणा आयातीचा दबाव हरभरावर दरावर दिसून येत आहे. त्यामुळे हरभरा दर पुढील महिना दीड महिना दबावातच राहतील असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात गव्हाची आवक वाढती आहे, त्यामुळे गव्हाच्या भावात काहीशी नरमाई आली आहे. देशातील महत्त्वाच्या उत्पादक राज्यांमध्ये गहू सध्या 2300 ते 2600 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. दुसरीकडे सरकारची खरेदी सुरू झाली आहे. सरकारने हमी भाव 2425 रुपये प्रति क्विंटलने गव्हाची खरेदी सुरू केली आहे. याचा आधार बाजाराला मिळतो आहे. पुढील काळात गव्हाची आवक आणखी काही वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे गव्हाच्या दरात काहीसे चढ उतार दिसून येतील असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात कैरी देखील दाखल झाली आहे. बाजारातील कैरीची आवकही वाढती आहे, तर कैरीला उठावही चांगला आहे. तरीही कैरीच्या भावात मागील 2 आठवड्यांमध्ये काहीशी नरमाई आली आहे. सध्या कैरीला गुणवत्ता आणि वाणानुसार प्रति क्विंटल सरासरी 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. सध्या कैरीचा हंगाम सुरू झाला आहे. पुढील काळात बाजारातील आवक वाढत जाईल आणि दरही कमी होऊ शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. सोयाबीनच्या भावात काहीसे चढ उतार सुरू आहेत. राज्यात सोयाबीनचे भाव काहीसे अधिक दिसतात. बाजारात कमी झालेली सोयाबीनची आवक आणि सरकारने थांबवलेली सोयाबीनची विक्री यामुळे सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसत आहे. आजही प्रक्रिया प्लांटचे भाव 4500 ते 4700 रुपयांच्या दरम्यान होते. बाजार समित्यांमधील सोयाबीनचे भाव आजही काही स्थिर दिसले. बाजार समित्यांमध्ये सोयाबीन 4100 ते 4400 रुपयांनी विकले गेले. सोयाबीनची बाजारातील आवक कमी होत आहे, तर दुसरीकडे मागणीही चांगली आहे. त्यामुळे बाजारात सोयाबीनच्या भावातील चढउतार हा कायम राहील असं सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं आहे. कापसाच्या भावात झालेली सुधारणा कायम आहे. बाजारातील कापूस आवक कमी झाल्याचा आधार कापूस दराला मिळत आहे. त्यामुळे कापसाच्या भावात तेजी आली आहे. देशातील वेगवेगळ्या बाजारात सध्या कापसाचा भाव 7300 ते 7700 रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. CCIच्या कापूस विक्रीचे भावही चांगले आहेत, त्याचा आधार कापूस दराला मिळत आहे. त्यामुळे कापसाच्या भावात सुधारणा दिसून आली. बाजारातील कापसाची आवक पुढील आठवड्यापासून आणखीन कमी होत जाईल, त्यामुळे कापसाच्या दराला देखील आधार मिळेल असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.